शिर्डी नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीस प्रभाग क्रमांक सात प्रचारात वेग. योगेश गोंदकर यांच्या प्रचाराला उत्स्फूर्त प्रतिसाद. प्रभाग क्रमांक सातचे उमेदवार योगेश गोंदकर यांनी आज माळीनगर येथून प्रचाराची दमदार सुरुवात केली. सुरुवातीला शुभेच्छा देत नारळ फोडून प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. यानंतर त्यांनी विविध भागांमध्ये फेरी काढत नागरिकांच्या गाठीभेटी घेतल्या. प्रचारादरम्यान नागरिकांच्या समस्या जाणून घेत त्यावर सकारात्मक तोडगे काढण्याचे आश्वासन त्यांनी दिले. याप्रसंगी राजभाऊ गोंदकर, अशोक पवार यांसह अनेक मान्यवर उपस्थित होते. विशेष म्हणजे प्रचार फेरीमध्ये महिलांचा मोठ्या प्रमाणावर सहभाग दिसून आला असून रॅलीत उत्स्फूर्त वातावरण पाहायला मिळाले. निवडणुकीत वैयक्तिक नव्हे तर विकासाच्या मुद्द्यावर मतदान व्हायला हवे, असे आवाहन उमेदवार योगेश गोंदकर यांनी उपस्थित नागरिकांना केले.
भागातील सर्व मतदारांना एकच आवाहन करतो की जे भारतीय जनता पार्टीने राज्यामध्ये, देशामध्ये आणि आपल्या जिल्ह्यात आणि शिर्डीमध्ये जो काही विकास केला आहे, विकास हाच मुद्दा ह्या प्रचारामध्ये असला पाहिजे आणि विकासाच्याच मुद्द्यावर आपण मतदान केलं पाहिजे. विरोधकांकडे कसल्याही प्रकारचे मुद्दे नाही. वोट चोरी हा मुद्दा घेऊन ते पुढे येत आहे. डबल वोट झालं, डबल दुबार मतदान आलं, हे मुद्दे प्रचाराचे नाही तर विकासाचे मुद्दे आहे. या मुद्द्यांवर पोट भरणार नाही, तर विकास झाला तर शिर्डी चांगली सुजलम सुफलम होईल आणि शिर्डीत रोजगार उपलब्ध होईल, हे महत्वाचं आहे. त्यामुळे मी प्रभागातील सर्व नागरिकांना एकच आवाहन करतो की आपण विकासाचा मुद्दा लक्षात घेऊन आणि विकासावरच मतदान करावं, अशी मी सर्व नागरिकांना व मतदार बंधूंना विनंती करतो.
योगेश अण्णा गोंदकर प्रभाग क्रमांक सात मधून उमेदवारी करत आहे. योगेश अण्णा गेल्या दहा वर्षापासून त्यांच्याबरोबर जे <clears throat> नवीन युवक जोडलेले आहे यांचं काम खरंच कर्तृत्व दाखवणार आहे आणि त्यांनी ह्या वयामध्ये जे आपल्याला मुलांना बरोबर घेऊन जे नवीन संकल्प केलेला आहे तो खूप चांगल्या गोष्टीचा संकल्प आहे. तर मी नागरिकांना हेच आवाहन करेन का आमच्या योगेश अण्णा यांना प्रचंड मताने विजय करा ही विनंती करतो.
आमचे मित्र योगेश अण्णा गोंदकर यांना प्रभाग क्रमांक सात मधून भारतीय जनता पार्टी महायुतीकडून उमेदवारी घोषित करण्यात आलेली आहे. योगेश अण्णांनी आपल्या भारतीय जनता युवा मोर्चाच्या माध्यमातून शिर्डीमध्ये जी सुरुवात केलेली आहे आणि त्या त्यामार्फत त्यांनी अनेक निर्व्यसनी तरुणांना सोबत घेऊन चांगल्या प्रकारे एक संघटन तयार केलं आणि त्या संघटनेच्या द्वारावर शिर्डीमध्ये केलेली कामं असतील हे असतील त्या माध्यमातून त्यांना जी उमेदवारी घोषित करण्यात आलेली आहे. तर मी प्रभाग क्रमांक सात मधील सर्व नागरिकांना आवाहन करतो की एक चांगला उमेदवार आपल्याला महायुतीने दिलेला आहे. त्या मा एक चांगला उमेदवार आपल्यासाठी अहोरात्र चोवीस तास अवेलेबल असणारा उमेदवार आहे. तर आपण सर्वांनी भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार योगेश अण्णा गोंदकर यांना मतदान करून त्यांना प्रचंड बहुमताने निवडून द्यावे विनंती करतो.